मोदीजी आम्हाला वाचवा, मोदीजी आम्हाला वाचवा, मोदीजी आम्हाला वाचवा.
ही आर्तसाद लहानग्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घातली आहे.
माझी राज्य सरकारला अतिशय हात जोडून कळकळीची विनंती आहे, लहान मुलांचे, वृद्धांचे जीव जात आहेत.
श्री मिलिंद काळे यांनी बिबट्यांकडून लहान मुलांवरील हल्ले रोखण्यासाठी भारत सरकारच्या D R D O या विभागाला मेल करून काही उपाययोजना सुचवल्या आहेत. या तंत्रज्ञानाचा वापर करून बिबट्यांना पकडणे सहज सोपे होईल व स्थलांतर करणे शक्य होईल.
पण याच्यामध्ये तातडीने अतिशय गांभीर्याने हा विषय घ्यावा. केवळ राज्य आपत्ती म्हणून घोषित करून पुढे काय करणार? राज्य आपत्ती घोषित केल्यावर एक आपत्ती निवारण म्हणून काही गोष्टी असतात, त्यांना लागणारा पैसा आहे, हा पैसा या कारखानदारांकडून घ्या. शंभर टक्के मला काय कारखान्यांवर कारखान्यांच्या योगदानाबद्दल काय म्हणायचं, त्यांनी खूप सारे इथून मागे केलेलं आहे, परंतु तातडीची गरज म्हणून हे सगळे कारखान्यांकडून पैसे घ्यावे आणि याच्यावर जास्तीत जास्त उतरून, कारण आता एकदम जी मदत झाली ही अतिशय तटपुंजी आहे. या दोनशे पिंजऱ्यांनी इथे काही फरक पडणार नाही, त्याच्यामध्ये एकाच वेळेस दोनशे बिबटे अडकतील असंही काही नाही आहे. तर जास्तीत जास्त बिबटे पकडण्यासाठी आपल्याला प्रगत तंत्रज्ञानाची, जसं ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या संरक्षण विभागाने जी सक्षमता दाखवली, ज्या याने ड्रोन पाहिजे त्याच ठिकाणी अचूक हल्ले, अचूक निशाणा ठिकाणांवर झाला, मागोवा घेऊन झाला, तसाच अचूक मागोवा, अचूक निशाणा इथे राज्य सरकारने, केंद्र सरकारने आणि आपल्या महार केंद्र सरकारच्या सुरक्षा विभागाने, डिफेन्स मिनिस्ट्रीने याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालावं आणि आम्हाला याच्यातून तातडीने वाचवावं. महाराष्ट्र राज्य सरकारने बिबट्या मानव संघर्ष हा राज्य आपत्ती म्हणून लवकरात लवकर घोषित करावा. त्या केंद्र सरकार आहे त्याचंही अधिवेशन दिल्लीला चालू आहे, तर तिथेही ही मागणी आपण लावून धरावी. आपल्या विभागाचे खासदार असतील, आमदार असतील, यांनीही तिथे भूमिका मांडावी, जाहीर करावी. हा अतिशय लोकांच्या गरजेचा, निकडीचा आणि खूप मोठा प्रश्न इकडे तोंड वासून उभा राहिलेला आहे राज्यापुढे. तर आपल्याला याच्यामध्ये जास्तीत जास्त सामूहिक योगदान दिलं गेलं पाहिजे. सामूहिक योगदानासाठी आपले कारखानदार पुढे आले पाहिजेत. कारखान्यांनी याचं जसं आपण ऊसाचं सर्व क्षेत्र आपल्या भागामध्ये वाढवतोय, तसं जास्तीत जास्त योगदान अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी या याच्यामध्ये त्यांनी वापरावं. तरच मला माझ्या मुलीने एक कल्पना तिला सहज सुचली म्हणून तिने मला सांगितली, राजसी माझ्या मुलीने, तर ते कल्पना मी तुमच्यापुढे इथे शेअर करतो की सध्या ड्रोनने सर्व गोष्टी आपण करतोय. ड्रोन ही अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त आधुनिक तंत्रज्ञान आपण तिथे आणू शकतो. तर तिची कल्पना होती की बाबा ड्रोननी आपण याच्यावर ड्रोननी आपण आता सध्या मी एका शेतात तिला नेलं होतं, तिथे त्या ड्रोनची फवारणी चालू होती. तर तिने मला त्याचीच कल्पना धरून म्हटले की ड्रोन वापरून आपण त्याला त्याच्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान बसून आपण काही ट्रँक्युलायझर जे वापरतात, ज्याने डार्ट आपण बिबट्यांना मारतो, त्या बिबट्यांना मारतो म्हणजे बेशुद्ध करतो, तर त्या बेशुद्ध करण्यासाठी तंत्र तंत्रज्ञान हे ड्रोनवरच एस्टॅब्लिश व्हावं आणि ते ते ड्रोन म्हणजे याच्यामध्ये खूप सारा संघर्ष होणार नाही की रात्रीचं दृश्यमानता असेल की दिसणं असेल, खूप अवघड गोष्ट असेल. आता बघा तुम्ही उसामध्ये घुसून बिबट्याला शोधणं, तर ही जी काही सेन्सॉरची टेक्नॉलॉजी आहे, थर्मल इमेजिंगची काही टेक्नॉलॉजी आहे, याच्यामध्ये ती वापरून आपल्याला ती गोष्ट सहज साध्य होऊ शकते, ज्याच्याकडून आपण डायरेक्ट शूट ड्रोनच्या माध्यमातून दिसला. साधारण पद्धतीने ड्रोन असेल, याला इकडे असे हे ट्रँक्युलायझर जे शूट करण्यासाठीचे असतील आणि ही अशी रात्रीची थर्मल इमेज त्यांना दिसू शकते. आणि हा एक प्रोजेक्टसारखाच भाग आहे हा पूर्णपणे. हा करणं अतिशय, आणि याने काय होईल की जास्तीत जास्त हे एक आपण सुचवतोय, हे एक तंत्रज्ञान आपल्याकडे उपलब्ध आहे, अनमॅन एरियल व्हेकल. आपली जी डी आर डी ओ आहे संस्था, भारत सरकारची संशोधन विकासची खूप मोठी संस्था आहे जी डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंडर येते. तर हे काही अजून त्याच्यातले ॲडव्हान्स गोष्टी आहेत. अशा पद्धतीने आपण तिथे त्या गोष्टी करू शकतो. तर तिने मला सांगितलं की याच्यामध्ये आपण एक रोबोटिकसुद्धा तंत्रज्ञान वापरू शकतो. इकडे तुम्हाला खालच्या इमेजमध्ये दिसत असेल की रोबोटिक गोष्टी काही आपण करू शकतो की ज्यांना जेणेकरून मानव बिबट तसंच वन अधिकारी किंवा जे काही स्पेशलायझर शूटर्स आहेत यांना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हॉल्व न करता कमीत कमी याच्यामध्ये वेळेमध्ये आणि जास्तीत जास्त इम्पॅक्ट होईल या गोष्टीचा. की आता तुम्ही विचार करा, असा ड्रोन वरतून फिरतोय आणि त्याने इमेज कॅप्चर केली, इमेज कॅ कॅप्चर करून हे शूट केलं त्याला, त्याची एक काही सिस्टीम असेल जी इथल्या जवळच्या अधिकाऱ्यांना किंवा काय, तर या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. या खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्या संशोधनातून या जास्तीत जास्त लवकर पुढे येतील आणि याच्यासाठी जो पैसा लागणार आहे, तर कारखानदारांना मला एवढं माझं मागणं आहे की करोडो रुपयाचा टर्नओव्हर आपण कारखान्यांमध्ये करतोय, हा काही लपलेला नाही आहे टर्नओव्हर कारखान्यांमध्ये होत असलेला. एक लाख कोटीचं जर उत्पन्न आपल्या का महाराष्ट्राच्या केवळ साखर कारखान्यांना त्याच्यातून टर्नओव्हर होत असेल, जवळजवळ नव्वद लाख मेट्रिक टन उत्पादन गेल्या वर्षी साखरेचं झालेलं आहे. पण विचार करा, एक चाळीस रुपये किलोप्रमाणे त्याचे जवळजवळ छत्तीस हजार कोटी रुपये होतात.
कारखान्यांचा हिस्सा किती असतो? कारखाने आहेत आपल्या भागामध्ये महाराष्ट्र गाव सरकारमध्ये दोनशे कारखाने हे आता सद्यस्थितीत चालू आहे. त्याच्यातले दीडशेच कारखाने सुरू झालेले आहेत. पंच्याहत्तर खाजगी आहेत, पंच्याहत्तर सहकारी आहेत. या ह्या दीडशे कारखान्यांमध्ये सत्तर टक्के कारखाने पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर विभागामध्ये आहेत. म्हणजे उत्पन्नाचा सगळा भाग बघता तुमचा याच्यामध्ये बिबट मानव संघर्षामध्ये तुमचं योगदान कुठेच दिसत नाहीये. मला मला तरी माझ्या कल्पनेप्रमाणे तर मला आढळलेलं नाही. करत असतील तर किती तट तुटपुंजी मदत करत असतील तर माहिती नाही की ऊसतोड कामगारांसाठी असेल किंवा त्यांच्या मुलांसाठी असतील या त्या गोष्टी. परंतु जी काही सरकारने आता दहा अकरा कोटी रुपयाची जी आता रक्कम तातडीने आपली पिंपरखेडच्या घटनेनंतर दिली, तर ही अतिशय तटपुंजी आहे. आपल्याला याच्यामध्ये ॲडव्हान्स ड्रोन सिस्टीम आणि रोबोटिक तंत्रज्ञान याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उपलब्ध करून देता आलं पाहिजे. तर मी याच्यासाठी केवळ ही कल्पना आल्यानंतर मी काही गोष्टींचा त्याचा थोडासा अभ्यास केला आणि मग मी एक डी आर डी ओला माझा स्वतंत्र मे माझ्या मेल अकाउंटवर मी त्यांना मेल केला आहे. मी त्यांना त्यांच्याकडे अर्जंट अशी मागणी केलेली आहे, आम्हाला तुम्ही याबाबत जास्तीत जास्त ही ॲड ॲडव्हान्स ड्रोनची टेक्नॉलॉजी आणि रोबोटिकचं तंत्रज्ञान याच्यामध्ये ए आयचा जास्तीत जास्त वापर करून, आता ए आयच्या वापराने काय होतं आहे, तुम्हाला फक्त अलार्म वाजत आहेत, ते ती बिबट्यांना ह्या गोष्टीची सवय झालेली आहे. बिबट्या हा खूप चालाख प्राणी आहे, त्याला खाद्य ठेवलं तरी तो आता पिंजऱ्यातच जातोय. खूप सारे पिंजरे लावलेत पण तेवढं त्याचं प्रमाण नाही आहे की पकडायचं, आणि हे खूप वेळ खाऊ आहे. तातडीने अतिशय तातडीने सगळे बिबट्यांवर जर आपल्याला त्यांना स्थलांतर करायचं असेल, त्यांना आपल्याला डायरेक्ट मारता येत नाही, नॉन लिदल गोष्टी आपल्याला करता येतील. त्यांना मा मारता येत नाही आहे आपल्याला, त्यांना मारायचं नाही आहे, त्यांना उचलून दुसरीकडे स्थलांतर करायचं, ते पकडले पण तेवढे गेले पाहिजे. मग या टेक्नॉलॉजीने जास्तीत जास्त आपल्याला त्यांना पकडता येईल, याचा प्रसार जास्तीत जास्त करता येईल. याचे काही मी स्केचेस पण आहेत, मी ते स्केचेसही त्यांना डी आर डी ओकडे की त्यांना आपण ती रिक्वेस्टही केलेली आहे की तुम्ही महाराष्ट्र सरकारला याच्यामध्ये तुम्ही संदेश द्या की आम्ही आम्ही करतोय, तुम्ही पुढे या. कारखान्यांनी स्वतःहून पुढे येऊन जेवढे काही योगदान त्याच्यामध्ये द्याय देण्यासाठी गरजेचं आहे ते जास्तीत जास्त करोडो रुपये तुम्हाला तिथे खूप काही गोष्टींसाठी आपण जवळजवळ सगळ्या कारखानदारांना तुम्ही तुमची सगळ्यांची सगळ्या योग्य गोष्टी चालू आहेत, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही लक्ष घालावं. खूप काही खोलामध्ये जाऊन कोणावर टीका करणे किंवा कोणावर आपल्याला दोष देणे, यंत्रणेला दोष देणे, याच्यात काही आपल्याला पडायचं नाही. जास्तीत जास्त आपल्याला लवकरात लवकर जे काही प्राथमिक शक्य आहे गोष्ट करणे, ही गोष्ट आपल्याला तातडीने करणं गरजेचं आहे. ती गोष्ट तातडीने केली गेली पाहिजे. याच्यासाठी गांभीर्याने विचार करून सर्वांनी सामूहिक याच्यामध्ये योगदान देऊन सर्वांचे सर्वंकष त्याच्यामध्ये उपाययोजना झाली पाहिजे आणि ती लवकरात लवकर झाली पाहिजे, ती वेळ खाऊ नसावी, असंच सगळ्या जनतेचं आपल्याला मागणी आहे. आणि लवकरात लवकर ह्या बिबटे या ऊसातून दुसरीकडे तुम्ही शिफ्ट करा.
दोन तीन दिवसापूर्वी घोडेगावच्या एकदम ऊसाच्या क्षेत्राला लागून असलेल्या अंगणवाड्यांमध्ये जाऊन आपण तिथल्या मुलांना बिबट्याच्या संदर्भातल्या घ्या घेण्याच्या काही खबरदाऱ्या ज्या आहेत की आपल्या भागात आहे तर तुम्हाला बिबट्या कसा आहे, काय आहे, तो कसा हल्ला करतो, बाहेर फिरू नका, घरातले थोर मोठे असतील त्यांच्याबरोबर जावा, बाहेर लघवीला शौचाला जाऊ नका, काही वाटलं तर एकत्र फिरा, घरापासून लांब जाऊ नका. अशा पद्धतीत आपण छोट्या छोट्या गोष्टी जे काही आपल्याला शक्य आहे त्या गोष्टी आपण तिथे करतोय. तर त्या मुलांनी आपल्याकडे मोदी साहेबांनाच याच्यातून जे आपले प्रधानमंत्री आहेत मोदी नरेंद्रजी मोदी साहेब यांनाच त्यांनी आवाहन केले की आम्हाला याच्यातून वाचवा. तर त्याचाही एक दोन दिवसापूर्वी मलाही त्याचं खूप गैरवरून आलं की मोदीजी आम्ही बचाव काय करायला पाहिजे. तर एक छोटीशी एकदम मुलगी म्हटली की काय बाबा तुम्हाला कोण वाचू शकतं, काय करू शकता, तर तिने फक्त असा मोदीजी मोदीजी आम्हाला वाचू शकतात. म्हणजे मुलं टी व्हीला बघतात किंवा काय करत जातात, कोण काय करू शकतं. तर माझी अतिशय नम्र विनंती आहे आपल्या माध्यमातून की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी तातडीने याच्यामध्ये आपण आवाहन करू शकतो की याच्यामध्ये तुम्ही लक्ष घातल्यास इथल्या सर्व जे काही आपले नागरिक आहेत हे सगळे खूप खूप आभारी राहतील आपले.
महिनाभरापूर्वी पिंपरखेडच्या घटनेनंतर सर्व बिबटे पकडून वनतारा या ठिकाणी नेणार असल्याचे मुख्यमंत्री वनमंत्री यांनी सांगितले, पण त्याची अंमलबजावणी अजून सुरू झालेली दिसत नाही. त्याच्या मागचं कारण अपुरं मनुष्यबळ, पुरेशी यंत्रणा, कायद्याच्या चौकटी व इतर काही कारणे असू शकतात. या तंत्रज्ञानाचा वापर केल्याने बिबट्यांना पकडणे सहज सोपे होईल असे मिलिंद काळे यांचे मत आहे.